नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही न्यूज ऐकलेली असेल. जर तुम्ही सिव्हिल सर्व्हिस एक्झामिनेशन्सच्या किंवा कुठल्याही प्रकारच्या कॉम्पिटेटिव्ह एक्झामचा तुम्ही अभ्यास करत असाल तर तुम्ही बातमी ऐकलेली असेल की पटना हायकोर्टने पटना हायकोर्टने बिहारमध्ये दिलेले पासष्ट टक्के आरक्षण घटनाबाह्य ठरवलेले आहे आणि कोर्टाने म्हटलेले आहे की पन्नास टक्केच्या वर आरक्षण देता येणार नाही. पन्नास टक्क्याच्या वर देण्यात आलेलं आरक्षण ज्या प्रकारे तुम्ही दिलेलं आहे, म्हणजे बिहार शासनाने दिलेलं आहे, ते घटनाबाह्य आहे. अशा प्रकारे आरक्षण देता येणे शक्य नाही. अशा प्रकारे हायकोर्टने पटना हायकोर्टने हे आरक्षण रद्द केलेलं आहे. आता पटना हायकोर्टने आरक्षण रद्द केलं आरक्षण रद्द केल्यानंतर महाराष्ट्रामध्ये सुद्धा याचे पडसाद उमटणे स्वाभाविक होते, कारण मराठा आरक्षणाचा इश्यू महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. मराठा समुदायाला S E B C category बनवून येथे आरक्षण देण्यात आलेले आहे आणि यामुळे महाराष्ट्रामध्ये सुद्धा पन्नास टक्केची लिमिट ओलांडण्यात आलेली आहे. कितीतरी जे मराठा विद्यार्थी आहेत त्यांना एस ई बी सीमध्ये आरक्षण मिळालेलं आहे, त्यांनी एस ई बी सी प्रमाणपत्र काढून विद्यार्थी फॉर्म भरून राहिलेले आहेत विविध परीक्षांसाठी. एम पी एस सीने सुद्धा आणि जेवढ्याही परीक्षांचे फॉर्म आधी आलेले होते, एम पी एस सी असेल किंवा इतरही भरती परीक्षा असतील, त्यांचे जे फॉर्म आधी येऊन गेलेले होते ते फॉर्म मराठा विद्यार्थ्यांसाठी पुन्हा एकदा प्रसिद्ध केलेले आहे. आणि ज्या मराठा विद्यार्थ्यांनी आधी ओपन कॅटेगरीमध्ये फॉर्म भरलेले असतील किंवा आधी ई डब्ल्यू एस कॅटेगरीमध्ये फॉर्म भरलेले असतील आणि आता एस ई बी सी प्रमाणपत्र काढलेलं असेल किंवा ओ बी सी प्रमाणपत्र काढलेलं असेल, त्या विद्यार्थ्यांकरिता पुन्हा एकदा फॉर्म प्रसारित करून त्या विद्यार्थ्यांना कॅटेगरी बदलवण्याची मुभा दिलेली आहे आणि विद्यार्थ्यांनी आपली कॅटेगरीसुद्धा बदलवलेली आहे, ज्या विद्यार्थ्यांनी एस ई बी सी किंवा ओ बी सी प्रमाणपत्र काढलेलं आहे. ओके, केंद्र शासनाने कायदा करून दहा टक्के आरक्षण जे दिलेलं आहे, ई डब्ल्यू एस कॅटेगरी बनवलेली आहे आणि ई डब्ल्यू एस कॅटेगरीमध्ये त्या सर्व जाती ज्या जातींना कुठल्याही प्रकारे आरक्षण मिळत नाही त्या जातीचे जे गरीब लोक आहेत त्या गरीब लोकांना ई डब्ल्यू एसमध्ये आरक्षण देण्यात येते. तर जेव्हापासून हे दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे तेव्हापासून पन्नास टक्क्याच्या वर जाणे पन्नास टक्क्याच्या वर आरक्षण घेऊन जाणे खूप जास्त कठीण झालेलं आहे, कारण ते आरक्षण जस्टिफाय करणे खूप जास्त कठीण असते. आणि याच बाबतीत पटना उच्च न्यायालयाने आपला निकाल दिलेला आहे. बिहारमध्ये जे महाआघाडीचे सरकार होते, म्हणजे आधीचे जे सरकार होते, त्यांनी जातीय जनगणना केलेली होती. जातीय जनगणना करून त्यांनी असे सांगितलेले होते की जे मागासवर्गीय जाती आहेत त्यांची लोकसंख्या वाढलेली आहे आणि आणि त्यांना लोकसंख्येच्या अनुसरून लोकसंख्येच्या अनुरूप त्यांना आरक्षण देण्यात यायला पाहिजे, म्हणून त्यांनी त्यांचे आरक्षण वाढवून दिलेलं होतं. दहा टक्के ई डब्ल्यू एस आरक्षण आणि पासष्ट टक्के नॉर्मल आरक्षण जे असते S C S T O B C वगैरे, हे आरक्षण पासष्ट टक्के अशा प्रकारे पंचा पंच्याहत्तर टक्के त्यांचं जे आहे बिहारमध्ये आरक्षण झालेलं होतं. आणि यानंतर कोर्टामध्ये याचिका दाखल करण्यात आली आणि त्याचा निकाल लागला. निकालामध्ये कोर्टाने म्हटले की हे घटनाबाह्य आहे, असे आम्ही होऊ देणार नाही आणि ते आरक्षण कोर्टाने रद्द केलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये काय झालेलं आहे, महाराष्ट्रामध्ये सुद्धा मराठा समुदायाला एस ई बी सीमध्ये आरक्षण दिलेलं आहे.
ओके, नवीन कास्टला आरक्षण दिलेलं आहे. बिहारमध्ये जे झालं, बिहारमध्ये वेगळं झालेलं होतं. बिहारमध्ये आधी जे आरक्षण होतं त्यालाच वाढवलेलं होतं. ओके, नवीन जात ॲड केलेली नव्हती, कुठलीही मोठी जात त्यांनी ॲड केलेली नव्हती. मागासवर्गीय जातींना आधी जेवढं आरक्षण होतं, ज्या मागासवर्गीय जातींना आधी आरक्षण होतं ऑलमोस्ट त्याच जातींना फक्त आरक्षण वाढवून देण्यात आलेलं होतं. ओके, महाराष्ट्रामध्ये कंडिशन वेगळी आहे. महाराष्ट्रामध्ये आधी जे आरक्षण होतं ते कमी केलेलं नाही किंवा वाढवलेलं नाही, तर ए सी बी सी नावाची एक कॅटेगरी बनवून यामध्ये मराठा जात स-, यांनी हे केली, समाविष्ट केली आणि इथे यांना आरक्षण दिलेलं आहे की शैक्षणिकदृष्ट्या आणि आर्थिकदृष्ट्या मागासलेली जात म्हणून, मागासलेले म्हणून यांना इथे आरक्षण दिलेलं आहे. आता हे कोर्टामध्ये चालते की नाही हे बघावं लागेल. हायकोर्टमध्ये चालू शकते, परंतु सुप्रीम कोर्टामध्ये हे चालते की नाही हे आपल्याला बघावं लागेल. कारण मागचे जे आरक्षण होतं, मागे जे आरक्षण दिलेलं होतं ते सुद्धा हायकोर्टमध्ये चाललेलं होतं, सुप्रीम कोर्टमध्ये पडलेलं होतं. तर आता हे बघावं लागेल की हायकोर्टमध्ये चालते की नाही की सुप्रीम कोर्टमध्ये चालते की नाही हे बघावं लागेल. कारण इकॉनॉमिकली आणि एज्युकेशनली बॅकवर्ड जर तुम्ही म्हणत असाल तर इकॉनॉमिकली बॅकवर्ड, ओके, इकॉनॉमिकली जे बॅकवर्ड आहे त्यांना ई डब्ल्यू एसमध्ये तसंही मिळूनच राहिलेलं आहे. ओके, इकॉनॉमिकली बॅकवर्डला ई डब्ल्यू एसमध्ये तसंही आरक्षण मिळूनच राहिलेलं आहे. असं जर असेल तर हे आरक्षण सुप्रीम कोर्टामध्ये चालेल की नाही याबाबत संशयता निर्माण होते. आता मी काही वकील नाही, असे कितीतरी जे एक्सपर्ट लोक आहेत ते बोलून दाखवून राहिलेले आहेत. आता काही लोक असे सुद्धा म्हणून राहिलेले आहेत की हायकोर्टने किंवा सुप्रीम कोर्टने जर आरक्षण रद्द केलं तरी सुद्धा केंद्र सरकार कायदा करून हे आरक्षण देऊ शकते, असं सुद्धा काही लोक बोलून दाखवून राहिलेले आहेत. परंतु बघा, केंद्र सरकारने तसा कायदा केला तरी सुद्धा सुप्रीम कोर्ट तो कायदा हाणून पाडू शकतो. जर सुप्रीम कोर्टाला असं वाटलं की सामाजिक संरचनेच्या विरोधामध्ये किंवा घटनेच्या विरोधामध्ये तो कायदा आहे, घटनेच्या मूलभूत संरचनेमध्ये, घटनेच्या मूलभूत संरचनेच्या विरोधामध्ये तो कायदा आहे, अशा प्रकारे जर सुप्रीम कोर्टाला वाटलं तर सुप्रीम कोर्ट केंद्र सरकारने केलेला कायदा सुद्धा हाणून पाडू शकतो. म्हणून असं जर तुम्हाला कोणी सांगत असेल की केंद्र सरकार कायदा करू शकते वगैरे, तर बघा सुप्रीम कोर्ट त्या कायद्याला सुद्धा हाणून पाडू शकते. ओके, तर बघा विद्यार्थी मित्रांनो, ही संपूर्ण बातमी होती. ही बातमी मी तुम्हाला शॉर्टमध्ये सांगितलेली आहे. तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असतील तर तुम्ही मला विचारू शकता. आपलं टेलिग्राम चॅनलसुद्धा आहे, टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. आता आपण भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.